नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणाचे काही प्रश्न बघणार आहोत जे दोन हजार तेवीसच्या सरळ सेवा भरतीमध्ये विचारण्यात आले होते. चला तर बघू. बघा, पहिला प्रश्न आहे पूजा रिकामी जागा. रिकामी जागी जोडीने येणारा शब्द या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे. तर पूजा अर्चा, पू आपण म्हणतो जोडीने येणारा शब्द कोणता, तर पूजा अर्चा असा शब्द येईल. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे की निश्चित, निश्चित या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द. निश्चित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे, तर चिंताग्रस्त. निश्चित विरुद्ध कोणता, तर चिंताग्रस्त. त्यानंतरचा प्रश्न, कोणाची बाजू न घेता न्याय देणारा हा या शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला ओळखायचा आहे, तर त्या आहे निपक्षपाती. म्हणजे कोणाची बाजू न घेता न्याय देणारा कोण असतो तो, त्यासाठी शब्द एकच शब्द कोणता आहे, तर निपक्षपाती असं बोललं जाते. त्यानंतरचा प्रश्न, रिकाम्या जागी योग्य समूहवाचक शब्द कोणता आहे? स्वयंपाकघरात स्वयंपाकघरात तीन चार मडक्यांची रिकामी जागा रचलेली होती, तर काय मड मडक्यांची उतरंड असते. तर योग्य उत्तर त्या ठिकाणी कोणता येईल, उतरंड, मड मडक्यांची उतरंड. त्यानंतरचा प्रश्न बघा, ले लेखन म्हणजे प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता, तर याच्यामध्ये पाणीग्रहण, पाणीग्रहण हा जो शब्द आहे अचूक शब्द योग्य आहे, पर्याय क्रमांक चारचा आहे. अशा पद्धतीनं लिहिलं जाईल, पा लहान नि ग्र ह ग्र ह आणि न, प्रा पाणीग्रहण अशा पद्धतीनं लिहिलं जाईल योग्य. त्यानंतरचा प्रश्न बघा, आपण उद्या आमच्याकडे याल का, कंसातील शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. या ठिकाणी आपण हे आहे, हे काय आहे, सर्वनाम आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे तो बहुधा घरी असावा, यातील क्रियापदाचा अर्थ क्रियापदाचा अर्थ ओळखायचा आहे, तर तो बहुधा घरी असावा हे विधानार्थी वाक्य आहे. त्यानंतरचा प्रश्न बघू. प्रश्न काय आहे, तर पुढीलपैकी अचूक वाक्यरचना कोणती आहे, तर पर्याय एकमध्ये दिलेली जी वाक्यरचना आहे, आमच्या शाळेला आमचे गाव विद्यामंदिर असे मानते, आमच्या शाळेला आमचे गाव विद्यामंदिर असे मानते, हे जे वाक्य आहे अचूक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघू. बघा, व्याध्य या शब्दाचा समानार्थी शब्द, व्याध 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 या समान व्याध या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे, पारधी. पारधी या शब्दाला समानार्थी शब्द व्याध. त्यानंतरचा प्रश्न प्रश्न आहे पळसाला पाने तीनच ही म्हण आहे आणि याचा आपल्याला अर्थ स्पष्ट कर म्हणजे करणारी म्हण, पळसाला पाने तीनच या म्हणीचा अर्थ स्पष्ट करणारी म्हण म्हणजे एकाच माळेचे मणी हे सुद्धा म्हणच आहे, म्हणजे समानार्थी म्हण मन विचारलं अशा पद्धतीने आपल्याला म्हणता येईल. पळसाला पाने तीनच याला समानार्थी दुसरी म्हण काय, तर एकाच माळेचे मणी. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, डबघाईस येणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगणारा वाक्यप्रचार ओळखायचा आहे. म्हणजे समानार्थी वाक्यप्रचार प्रचार डबघाईला येणे हा जो वाक्यप्रचार आहे याचा जो अर्थ होते तसाच अर्थ सांगणारा अजून दुसरा वाक्यप्रचार आपल्याला ओळखायचा आहे. तर डबघाईला येणे यासाठी अचूक दुसरा अजून वाक्यप्रचार कोणता आहे, तर अवकाळा येणे हा पण वाक्यप्रचार सारख्याच अर्थाचा आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, तारुण्य या भाववाचक नामाचा मूळ शब्द कोणता? तारुण्य हे भाववाचक नाम आहे, मूळ शब्द कोणता आहे तारुण्याचा, तर तरुण. तरुण हा मूळ शब्द आहे आणि त्याला त्याला प्रत्यय लागल्यामुळे तारुण्य, त्यामुळे भाववाचक नाम झालेला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, चांगले शिक्षण मिळावे म्हणून तो शाळेत गेला, यामध्ये कंसातील जो शब्द आहे तो कोणत्या अवयव प्रकाराचा आहे? म्हणून म्हणून हे काय आहे, उभयान्वयी अव्यय आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे की तिला पाच भाषा सहजपणे बोलता येतात या वाक्यातील विशेषण ओळखायचे आहे. तर या ठिकाणी विशेषण काय आहे, पाच, पाच भाषा, पाच हे या ठिकाणी काय आहे, विशेषण आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, त्याच्या अभिनयाने आमचे डोळे भरले या वाक्यातील क्रियापद आपल्याला ओळखायचे आहे. तर क्रियापद काय आहे, भरले, भरले हे क्रियापद आहे. अशा प्रकारे आपण इथं मराठी व्याकरणाचे पंधरा प्रश्न कव्हर केले. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.